श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी किंवा मंगळवारी आपल्याला किंवा पौर्णिमेच्या दिवशी देवघरात कवड्या कशा स्थापन करायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला त्याची मांडणीही करून दाखवते आणि त्या देवघरात कशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे त्याबद्दलचीही संपूर्ण माहिती सांगते. आपल्याला देवासमोर बसायचे आहे. आता बसण्यासाठी आसन घ्यायचे आहे. आसन घेतल्यानंतर आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. आता कोणतीही पूजेची सुरुवात ही दीप प्रज्वलित करूनच करायची असते, त्याच्यामुळे इथे मी दिवा लावून घेतला आहे. दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू फुले वाहून घ्यायची आहेत, अगरबत्ती लावायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या कवड्या घ्यायच्या आहेत. आता तर कवड्यांना लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध हा कोणत्या ना कोणत्या रूपाने महालक्ष्मीशी जोडला जातो, त्यामुळे लक्ष्मीची पूजा करताना त्या वस्तूंचा उपयोगही केला जातो. आता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे, त्यामुळे पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये आपल्याला स्थापित करायच्या आहेत. पिवळ्या कवड्या आपण जर हा पिवळ्या कवड्याचा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकून राहते, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये येते. तर या कवड्यांचा उपयोग प्राचीन काळापासून लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी होतो. आता या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पाच किंवा सात या संख्येमध्ये पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. तुम्ही नऊ किंवा अकरा याप्रमाणेही कवड्या घेऊ शक शकता. तर मी इथे काय केलेलं आहे, पाच कवड्या घेतलेल्या आहेत. या कवड्या पिवळ्या रंगाच्याच घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाच्या कवड्या नसतील तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या कवड्या घेऊन त्या पिवळ्या करायच्या आहेत. आता कवड्या पिवळ्या करण्यासाठी काय करायचं आहे तर थोडंसं दूध घ्यायचं आहे, की त्यात केसर घालायचं आहे आणि हळद घेऊन त्यांचा लेप हा कवड्यांना लावायचा आहे आणि ते जरा वेळ सुकण्यासाठी ठेवल्यानंतर या पांढऱ्या ज्या कवड्या आहेत त्या आपल्या पिवळ्या होतील. आता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी देवघरात आपण या कवड्या ज्या आहेत तो त्या स्थापित कर करणार आहात. कवड्याचे पूजन करताना शक्यतो काय करायचं, सायंकाळची सायंकाळची वेळ असावी, कारण सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, म्हणून शक्यतो प्रदोष काळामध्ये कवड्यांची स्थापना जी आहे ती आपल्याला करायची आहे. आता कवड्या ह्या ज्या घेताना आपल्याला काय करायच्या आहेत, अखंड कवड्या घ्यायच्या आहेत. कवडी तुटलेली फुटलेली कवडी घ्यायची नाही, व्यवस्थित बघून घेतानाच आपल्याला व्यवस्थित बघून अशा कवड्या घ्यायच्या आहेत. आता पहिल्यांदा काय करायचं आहे तर एका कवड्या एका तामणामध्ये घ्यायच्या आहेत. त्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल मिसळून घेऊ शकता. त्या पाण्याने आपल्याला कवड्यांना अभिषेक जो आहे तो करायचा आहे. अगोदर काय करायचं आहे, पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, ते दुधाने किंवा पंच पंचामृताने अभिषेक जो आहे तो आपल्याला करायचा आहे. मी इथे दुधाने अभिषेक केला आहे आणि त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, पाण्याने अभिषेक कर करायचा आहे. आणि आता हा अभिषेक करताना आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचे पठण करायचे आहे. कवड्याची स्थापना करताना शक्यतो शुक्रवारचा दिवस असावा किंवा मंगळवारचा दिवस असला तरीही चालेल. या दिवशी आपल्याला स्थापना केल्याने काय होतं तर माता लक्ष्मी माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते आणि घरातील लक्ष्मी ही स्थिर राहते. म्हणून आपल्या देवघरात कवड्यांची स्थापना ही नक्की तुम्हीही करा. आता अभिषेक करून झाल्यानंतर कवड्या ज्या आहेत त्या अशा ठेवायच्या नसतात. त्या कवड्या काय करायच्या आहेत तर आपल्याला तांदळामध्ये ठेवायच्या आहेत. तांदूळ पांढरे ठेवत नाहीत, म्हणून काय करायचे, तांदूळ आपल्याला थोडेसे पिवळे करून घ्यायचे आहेत. आता तांदळामध्ये थोडेसे हळद घालून एक थेंब पाणी घालून तांदूळ पिवळे करायचे आहेत किंवा एका प्लेटमध्ये पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं वस्त्र घेऊन त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळामध्ये हळदी कुंकू घालून तुम्ही देखील म्हणजे एकतर तुम्ही हळदीने तांदूळ पिवळेही करू शकता किंवा तांदळामध्ये हळद कुंकू मिक्स म्हणजे मिक्स करून तेही तांदूळ म्हणजे तुम्ही त्या कवड्यांच्या खाली ठेवून त्यावर कवड्या ठेवू शकता. दर शुक्रवारी ही जी आहे ती आपल्याला अशीच म्हणजे कवड्यांची पूजा आहे ती करायची आहे. हे सर्व करत असताना श्री सूक्ताचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला सोळा वेळा शक्य झालं तर तुम्ही आवर्जून सोळा वेळा हे श्री सूक्ताचे पठण करा आणि शक्य नसल्यास एक वेळेस तरी पठण करावे किंवा फक्त लक्ष्मी गायत्री मंत्र म्हटला तरी चालेल. आता लक्ष्मी गायत्री मंत्र मी तुम्हाला सांगितलंच आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा इतर कोणताही माता लक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्रही तुम्ही म्हणला तरी चालेल. माता लक्ष्मी आपल्या मनातील भाव पाहत असते. तुम्ही काय बोलता, काय म्हणता, कुठला मंत्र म्हटला आहे हे माता लक्ष्मी बघत नाही. आता तांदळामध्ये कवड्या ठेवल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायचं आहे, धूपदीप दाखवायचं आहे. त्यानंतर कवड्यांना मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि कवड्यांचे पूजन झाल्यानंतर कवड्या काय करायच्या आहेत आपल्याला दोन्ही हातामध्ये ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. आपल्याला त्या कवड्यांना काय करायचं आहे तर आता सिद्ध करायचं आहे. तर सिद्ध करायचं म्हणजे काय, दोन्ही हातामध्ये कवड्या घेऊन सोळा वेळा कुबेर कुबेर मंत्र जो आहे तो आपल्याला बोलायचा आहे आणि सोळा वेळा महालक्ष्मी मंत्र म्हणायचा आहे. हे म्हणून झाल्यानंतर म्हणजे आपल्या त्या कवड्या सिद्ध झाल्या. आता कुबेर मंत्र कुठला आहे तर ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः असा मंत्र कुबेर मंत्र म्हणायचा आहे. आणि महालक्ष्मी मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हे दोन्ही मंत्र आपल्याला सोळा सोळा वेळा म्हणायचे आहेत. अशा प्रकारे कवड्या सिद्ध करून झाल्यानंतर देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा कोणताही गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. कवड्या ज्या आहेत त्या मंदिरामध्ये आता कोणत्या बाजूला ठेवायच्या, तर कवड्या आपल्या देवाच्या डाव्या बाजूला ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्या उजव्या हाताला ठेवायच्या आहेत. कवड्या देवघरात न ठेवल्यानंतरही आपल्याला तिथेही काय करायचं आहे, हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून घ्यायची आहेत आणि प्रार्थना करायची आहे की हे मा माझ्या घरातली लक्ष्मी स्थिर राहू दे, माझ्या कृपे तुझ्या कृपेने तुझ्या कृपेने अखंड लक्ष्मी नांदू दे. अशा प्रकारे आपल्याला जी आहे ती कवड्यांची स्थापना करायची आहे. मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला, नवरात्रीला कधीही तुम्ही या कवड्यांची स्थापना करू शकता किंवा दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील तुम्ही या कवड्यांची स्थापना करू शकता. कवड्यांचे तांदूळ पौर्णिमेलाही तुम्ही बदलू शकता किंवा एखाद्या देवीच्या वारा दिवशीही तुम्ही तांदूळ बदलू शकता. अशा प्रकारे कवड्यांची स्थापना आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी देवघरामध्ये करायची आहे. श्री स्वामी समर्थ.